मिरज शहरातल्या वंटमुरे कॉर्नर रिक्षा स्टॉप यांच्या वतीनं हजरत ख्वाजा शमनामिरा साहेब यांच्या 650व्या उर्सानिमित्त मिरवणूक काढून सर्व रिक्षा चालक मालक यांच्या वतीनं गलेफ अर्पण करण्यात आला. यावेळी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष वसीम मलिदवाले, सचिव अशफाक सय्यद, ऑटो रिक्षा संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेशदादा चौगुले, सूरज भोसले, अफजल चाचा, इम्तियाज पठाण, मोहसिन पठाण, अमोल कांबळे, पेटकर मामा, जावेद बेग, फिरोज बेग यासह सर्व रिक्षा चालक मालक उपस्थित होते. यावेळी मिरज ईदगाह आणि जम्मा मस्जिद कमिटी अध्यक्ष महबूब अली मनेर, सर्वधर्मीय युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष समीर सनदी, मिरज वार्ता पत्रकार नझीर हुसेन झारी आणि सामाजिक कार्यकर्ते गलफ अर्पण करताना उपस्थित होते.
प्रमाणे याही वर्षी आम्ही वंटमुरे रिक्षा स्टाफचे सर्व आम्ही रिक्षा चालक मालक हजरत ख्वाजा शमना मिराच्या उर्सानिमित्त 650वा उरूस चालू आहे, झाला उरूस. त्या निमित्ताने आम्ही वंटमुरे रिक्षा स्टाफतर्फे.